आहे तो या ठिकाणी निलेश पाटील यांनी फोडलेला आहे. आणि आजपासून खऱ्या अर्थाने प्रभाग क्रमांक 8 मध्ये जर आपण पाहिलं तर प्रचाराला जे आहे ती भारतीय जनता पार्टीकडून सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. जे काही संभाव्य उमेदवार जे आहेत ते देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या देखील प्रचार जो आहे ते आजपासून सुरू करतात. मात्र प्रभाग क्रमांक 8 मध्ये जर आपण पाहिलं तर आजपासून भारतामध्ये प्रचाराची जी आहे सुरुवात जी आहे या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते.
तू या कैलासनगर, यशस्वीनगर, हायलँड परिसरातील या गावाची ग्रामदेवता आहेस. तुझ्या छत्रछायेखाली या नगराचं रक्षण होत आहे. तुझ्या छत्रछायेखाली निलेश दिनेश पाटील हे या तुझी सेवा करत आहेत. तुझ्या कृपा आशीर्वादाने सर्व गोष्टी चांगल्या होत आहेत. आज ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. श्री निलेश दिनेश पाटील आणि त्यांचे सहकारी हेमंत म्हात्रे, लॉरेन्स डिसोजा, तन्मय भोईर आणि इतर सर्व नैना भोईर या सर्व इच्छुक, तृप्ती सुर्वे, राधाजी शर्मा या असे अनेक सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तुझा आशीर्वाद घेण्यासाठी. हे माते, या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून आणि या भारतीय जनता पक्षाचा प्रचार करण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे तुझा आशीर्वाद घेण्यासाठी. हे माते, आतापर्यंत या नगराला तू रक्षण केलंस, या नगराचं रक्षण केलं, सर्वांना आशीर्वाद दिलास. या ठिकाणी तुला हात जोडून सर्व प्रार्थना करतायत की भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी तू आशीर्वाद दे, सर्वांना विजयी कर आणि विजयाचा ढोल तुझ्या समक्ष निवडणुकीनंतर या ठिकाणी वाजू दे आणि सगळ्यांना आशीर्वाद दे.
भारत माता की वंदे. सूर सुदान शौर्यास्वर संस्था ठाणे आयोजित कायदेतज्ञ रमाकांत दत्तात्रय ओवलेकर उर्फ अण्णा यांच्या स्मरणार्थ अद्वितीय व्यक्तिमत्व पुरस्कार 2025 या ठिकाणी संपन्न होत असताना उपस्थित ज्येष्ठ लेखक, ज्येष्ठ अभिनेते श्री संजयजी मोने, डॉक्टर उन्मेष खानविलकर, सचिव मुंबई क्रिकेट असोसिएशन, ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट गजाननजी चव्हाण, श्री विलासजी गोडबोले क्रिकेटर आणि प्रशिक्षक मुंबई क्रिकेट असोसिएशन, श्री गोपालजी कोहली क्रिकेटर आणि प्रशिक्षक मुंबई क्रिकेट असोसिएशन, या संस्थेच्या सचिव ॲडव्होकेट नम्रता ओलेकर राणे, सुरसुदान शौर्य संस्था, ॲडव्होकेट प्रशांत कदम ठाणे बार असोसिएशनचे अध्यक्ष, श्री सागर जोशी अध्यक्ष सुरसुदान शौर्य स्वर संस्था ठाणे, समता ओलेकर कळण खजिनदार, किरण राणे ट्रस्टी, आजचे निवेदक श्री राजेंद्र पाटणकर, उपस्थित सर्व क्षेत्रातील बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी संजय मोरेंनी एक गोष्ट आपल्या वक्तव्यात सांगितली की वकील पण आहेत आणि पोलीस पण आहेत, म्हणून शब्द उच्चारताना जपून उच्चारला पाहिजे. मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना सांगतो, कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी विचार करून करा, बोलण्यापूर्वी सुद्धा विचार करून बोला. विचार करून बोलल्यानंतर तिथे स्कोप कोणाला तुमच्या बोलण्याला ट्रॅप करण्याचा संधी राहतच नाही. आणि कुठलीही कृती करण्यापूर्वी विचार करून केली ती कृती चुकीची होतच नाही. आणि म्हणून जीवनामध्ये आता खरं म्हणजे हे क्षेत्र माझ्यासाठी तसं जवळचं पण आहे आणि लांबचं पण आहे. गजानन चव्हाण साहेबांच्या कालखंडात म्हणजे आजच्या संपूर्ण ठाणे, पालघर किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गापर्यंत आजच्या याच्यामध्ये गजानन चव्हाणांचा सारखा म्हणजे त्याला अण्णांचं नाव होतं तशा प्रकारचं गजानन चव्हाणांचं नाव आहे. हे जर मी चुकीचं बोललो असेल तर माझी चुकीची दुरुस्ती कोणी नंतर मला खाजगीच करू शकता, I don't mind. आता ठाण्याला फार महत्व आहे. ठाणं म्हणजे 1853 साली जी मुंबईवरून जी ट्रेन सुरू झाली ती ठाण्यातच आली. म्हणजे गिरगाव, गिरगावनंतर दादर, दादरनंतर ठाणे, ठाण्यानंतर डोंबिवली, बरोबर आहे. Marathi माणसं जशी गिरगावमधून दादरला वसाहत झाली त्यांची, नंतर ठाण्याला आणि डोंबिवलीला. अशा या ठाण्यामध्ये मगाशी गोडबोले साहेबांनी दोन व्यक्तिमत्व, बाबा चिटणीस आणि अण्णा ओलेकर आणि प्रभाकर हेगडे. म्हणजे प्रभाकर हेगडे आणि प्रत्येकाची स्टाईल वेगवेगळी होती. म्हणलं तर अण्णाच्या केबिनला ऑटोमॅटिक लॉक होता, लॉक ते आतून बंद करायचे, बरोबर आहे ना? म्हणजे मी चव्हाण साहेब म्हणजे माझ्या अण्णांच्या गोष्टी एवढ्या ध्यानात आहेत. अतिशय निरलस मनाचा, अतिशय पुस्तकातून शिकलेला कायदा आणि त्या कायद्याचा वापर करून त्या ठिकाणी आपल्या अजाणतेपणी अडकलेल्या अशिलाला सोडण्याचं काम अण्णांनी केलेलं आहे. अण्णांनी क्रिमिनल लोकांचं म्हणजे एखादा चुकून आला तर अण्णा त्याला निश्चितपणे सांगायचे की ही चूक तुझ्या हातून घडलेली आहे, परंतु भविष्यकाळामध्ये तू अशाच चुका करत बसशील तर तुझी वकिली मी घेणार नाही. I know it. अण्णांनी सांगितले अजाणतेपणे घडले, तुझी वकिली मी घेतो, पण पुन्हा जर याच गोष्टी करशील, तू पैसा देशील परंतु मला त्या पैशामध्ये इंटरेस्ट नाही. आणि अण्णांनी निश्चितपणे असे फसलेल्या लोकांना कसल्याही पैशाची अपेक्षा न करता अण्णांनी लोकांना जेलच्या बाहेर काढलेले आहे. एकूण क्रिमिनल ट्रॅकमधून त्यांना बाहेर काढलेलं आहे. त्यावेळेला माऊसकर साहेब पण डोंबिवलीला राहत होते. म्हणजे प्रभाकर हेगडे, अण्णा ओलेकर, माऊसकर, आता ह्या सगळ्या वकिलांच्या म्हणजे उच्चतम, आता तुम्ही चंद्रचूडांचा उल्लेख केलात की ज्या लोकांच्याकडे बघून जीवनाची वाटचाल करावी अशातलं अण्णांचं व्यक्तिमत्व होतं, म्हणजे आदर्श व्यक्तिमत्व. वकील हे होतेच, परंतु त्यांनी आता क्रिकेटच्या क्षेत्रात सुद्धा सगळ्यांना एकूण क्रिकेटची ओढ लागावी, आवड लागावी म्हणून काम केलं. संगीतामध्ये अण्णाला सुद्धा अतिशय त्या ठिकाणी रस होता. आजकाल म्हणजे अभिनय, संगीत, विधी, आता किती म्हणजे गोष्टींचा इथे एक प्रकारचा संगम झालेला आहे. आता कोणीतरी बोलले की नेहमी काळ्या कोटामध्ये असलेले पांढरे शर्ट घातलेले आहेत, ही गोष्ट खरी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की अण्णासारख्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास पुस्तक ते लवकरच त्याची आवृत्ती एक महिन्याने. आणि मी सांगतो की अण्णांच्या अनुभवातून जे जे काही शिकायला मिळेल ते जीवनाच्या अंतिम टप्प्यापर्यंत पुरेल. काही लोकांचे जीवन हे फसलेलं असतं. मी नेहमी चव्हाण साहेब लोकांना, माझ्या मित्रांना सांगतो की someone must understand what is meaning of life. जीवनाचा अर्थ समजून न घेता जीवन जगणं म्हणजे धाग्यापासून तुटलेल्या पतंगीसारखं असतं.
तुमच्या आयुष्यामध्ये सजे म्हणजे आपण म्हणजे बालपण, तारुण्य, प्रौढत्व आणि ज्येष्ठत्व चार टप्प्यामध्ये जीवन सामावलेलं आहे आणि त्याच्यानंतर जीवनाचा सगळ्यांना निरोप घ्यावाच लागतो. अशा परिस्थितीमध्ये जी माणसं आपल्या धुंदीत जगतात, स्वतःसाठी जगतात, त्यांचं जगणं हे जगणं नसतं. आपण जगताना आपल्या यशाच्या पाऊलवाटा निर्माण करताना दुसऱ्याच्या जीवनामध्ये अडचण निर्माण होणार नाही याचं भान ठेवतात, ती माणसं जगण्याच्या लायकीची असतात. कधी कधी काही लोकांना असं वाटतं की हे नगरसेवक पद, सभापती, स्टँडिंग कमिटी, उपमहापौर, महापौर, आमदार, राज्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री, these are short gaining आहेत, ही काही कायमची कमाई नाही. माणसाला आत्मविश्वास असला पाहिजे आणि तो आत्मविश्वास निर्माण करताना सगळ्यांचा मान सन्मान ठेवला पाहिजे. आता मी नेहमी म्हणतो की परमेश्वराने माणसाला जन्म दिला, धर्म काय परमेश्वराने पाठवला नव्हता, धर्म आपल्या गरजेनुसार निर्माण झाला. धर्म, जात, भाषा, पंथ, वर्ण, वर्ग. परंतु आज बघितलं तर सगळ्या त्याच गोष्टींच्या सगळ्या भिंती पडलेल्या आहेत. तर त्या भिंतीमुळे माणूस दुरावलेला आहे. आता एकूण गेल्या साधारण 60 महिन्यापूर्वी जे राज्यामध्ये वातावरण होतं ते एकमेकाला मदत करण्याचं किंवा एकमेकाविषयी आदर ठेवण्याचं राहिलंच नव्हतं. आणि ते जे वातावरण ते पुन्हा या राज्यात किंवा या देशामध्ये कधीच येऊ नये. संत ज्ञानेश्वरांनी म्हटलं की विश्वच माझे घर. ज्या Maharashtra तून निर्माण झालेले संत जर विश्वाच्या सर्व जनांना आपले आप्तस्वकीय मानतात, त्या Maharashtra मध्ये धर्मातून, भाषेत, जातीतून वैरत्वाची भावना निर्माण होते, हे तुमचं आमचं दुर्दैव आहे. मी एकच सांगतो की दुसऱ्याचे अधिकार मारणारा माणूस हा जीवनाच्या अंतिम टप्प्यामध्ये कधी सुखी राहत नाही. आता पाप पुण्य या गोष्टीवर आता कोणाचा विश्वास, पण मी तुम्हाला सांगतो, दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये असे संकटाचे रस्ते निर्माण करणाऱ्या लोकांचा जीवनाचा अंतिम टप्पा हा भयभीत असतो. त्यांनी केलेल्या चुका म्हणजे आपल्या भावाचे अधिकार मारू नयेत, नात्यातल्या गोत्यातल्या कोणी विश्वास ठेवला त्याचा विश्वास घात करू नये, भागीदाराचे सुद्धा हक्क मारू नयेत. त्या क्षणाला आपण या आपण ज्याला मटेरियलिस्टिक भौतिक गोष्टीच्या नादी लागून माझा बंगला झाला पाहिजे, गाड्या घोड्या घरच्या लेकी सुनांच्या अंगावर दागिने आले पाहिजे, आले पाहिजेत, पण ते घामातून असले पाहिजे, दुसऱ्याच्या शापातून ते येता कामा नयेत. हे जर का तुम्ही केलं तर मृत्यूची भीती कधी वाटतच नाही. I am living same style, मला कधीच कधी भीती वाटत नाही माझ्या आयुष्यामध्ये. आता कोणी आपण बोललात की हे बघा, माणूस आहे, माणसाच्या आयुष्यामध्ये चुका घडतात, देवाधिकांच्या चुका घडल्यात. चुकाचं पुनर् त्या ठिकाणी त्या पुन्हा त्याच त्याच करायच्या नाहीत. आणि मी मगाशी अण्णांचा उल्लेख केला तेवढ्यासाठी, ज्यावेळेला मला सांगितलं गेलं की बाबा अण्णांचा असा कार्यक्रम, मी सांगितलं मला या कार्यक्रमाला येणं निश्चितपणे आवडेल. एकूणच आजचं जे जग चाललेलं आहे हे असण्यापेक्षा दिसण्यासाठी आहे. काय बोललो मी? माणसाच्या चेहऱ्यावर आनंद दिसता कामा नये, तो असला पाहिजे. माणूस समाधानी दिसता कामा नये, तो असला पाहिजे. आणि यशस्वी तो दिसता कामा नये, तो असला पाहिजे. आणि मी एकच सांगतो की अण्णासारख्याचं जीवन हे अतिशय ऋषितुल्य जीवन झालं. आता त्या अण्णाच्या ओघानं त्या ठिकाणी बाबा चिटणीसांचा उल्लेख झाला, प्रभाकर हेगडेंचा उल्लेख झाला, माऊसकरांचा उल्लेख झाला, त्या पिढीतले. त्याच्यानंतरचे माझे बरेच मित्र वकील होऊन गेले. आज क्रिकेट क्षेत्रातील कोहली साहेबांचा सन्मान झाला, आज ठाणे बार असोसिएशनच्या अध्यक्ष, ही म्हणजे it is a abstract of the good things. आजचा जो समूह आहे ना, हा इथला ठाण्यातल्या सद्गुणांचा एक प्रकारचा संच झालेला आहे. आणि त्या संचाच्या पुढे अण्णांचं कौतुक करतात. मी त्यांना बोललो होतो की मी अण्णांच्यासाठी येतो. एरवी मला जास्ती मी म्हणजे कार्यक्रमामध्ये जास्त जात नाही. बघता मला कधी कार्यक्रमामध्ये म्हणे साहेब मी सहसा कार्यक्रमामध्ये कार्यक्रमप्रिय मी नाही आहे, परंतु अण्णांच्या एकूण व्यक्तिमत्वाची लोकांना ओळख, म्हणजे आता जुन्या लोकांना माहिती आहे, पण नवीन असलेल्या पिढीला अण्णांच्या मध्ये असलेले गुण अभावानेच माहीत असतील. आणि ते पुस्तक लवकर तुम्ही प्रकाशित करा. आज या कार्यक्रमाला मला बोलवलं, आज आपल्या सगळ्यांच्या समवेत काही क्षण व्यतीत करण्याचा मला योग आला. ॲडव्होकेट नम्रता होळेकर राणे, मी आपला आभारी आहे, आपल्या सर्व टीमचा आभारी आहे. जय हिंद, जय Maharashtra.
पुरस्कार देण्यात आलेला आहे. काय सांगाल या पुरस्काराबद्दल? त्यांच्या नावाने हा पुरस्कार देण्यात येतोय, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
विधी तज्ञ ॲडव्होकेट रमाकांत ओलेकर उर्फ अण्णा साधारणपणे 70च्या नंतरच्या कालखंडात संपूर्ण कोकणामध्ये म्हणजे त्यावेळेला अण्णा ओलेकर, प्रभाकर हेगडे, बाबा चिटणीस, माऊसकर हे असे अतिशय समाजाला वलन लावणारे वकील होऊन गेले. कुठल्याही आरोपीला त्याचं वकीलपत्र घेताना अण्णा स्पष्ट सांगायचे की अजाणतेपणे तू जर हा गुन्हा केला असेल तर याच्या पुढे गुन्हा करणार नसशील तर तुझं वकीलपत्र घेऊन. असे समाजाला निश्चितपणे दिशा देणारे वकील अभावानेच त्या ठिकाणी आढळतात आणि म्हणून अण्णांच्या नावानेही या ठिकाणी स्पर्धा आणि पारितोषिक वितरण समारंभ होत आहे, म्हणून मी या ठिकाणी आवर्जून आलो. आणि अण्णांचा आदर्श हा समाजाला निश्चितपणे भविष्यकालामध्ये वकील लोकांना सुद्धा जीवनाचा प्रत्येक टप्पा उंचावर नेताना निश्चितपणे आदर्शवत होईल असा माझा विश्वास आहे.
तर एक महत्वाची गोष्ट, राजकीय sir, एक प्रश्न, उद्या एक मोठी घोषणा होणार आहे, दोन ठाकरे बंधू एकत्र युतीची घोषणा करणार आहे, काय वाटतं, काय परिणाम होईल Maharashtra वर?
No politics, no politics. मी हे बघा, मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षाला प्रवक्ते आहेत, जिल्ह्याला प्रवक्ते, राज्याला, देशाला, आणि प्रवक्त्यानेच बोलावं पक्षाचं धोरण, आणि म्हणून दुसऱ्यांनी कॉमेंट्स करू नये या मताचं मी आहे.
ठाण्यात आहात, युतीच्या चर्चा,
युतीच्या चर्चा
युती संदर्भात बैठका सुरू आहे.
ठाणे महानगरपालिका.
केंद्रीय नेतृत्वानं आणि राज्य नेतृत्वाने सुद्धा महायुती व्हावी अशीच इच्छा व्यक्त केलेली आहे, परंतु ती सन्मानजनक व्हावी अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी आहे. त्याच्यातून काहीतरी चांगलं निघेल अशी अपेक्षा करूया.
सर, नवी मुंबईत देखील युती होईल असं वाटतंय.
तेव्हा सगळ्याच ठिकाणी चांगलं वातावरण व्हावं, महायुती व्हावी अशी इच्छा आहे, तर ती सन्मानजनक व्हावी ही सगळ्यांची धारणा आहे.
साहेब, एक वाक्य बोललात
सर्व पक्षांची आता परीक्षा होणार आहे, परीक्षा घेतली जाणार आहे. पाहिलं तर लोकसभेमध्ये विधानसभा झाली, आता खऱ्या अर्थाने महानगरपालिका लागलेली आहे. खऱ्या अर्थाने प्रत्येक पक्षाची या ठिकाणी जनता परीक्षा घेणार आहे.
आता बाब अशी की जनता चांगल्या विचाराच्या लोकांच्या बरोबर, चांगलं काम करणाऱ्यांच्या बरोबर आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. भविष्य काळामध्ये अशाच विचाराबरोबर जनता राहील असा विश्वास व्यक्त करतो.
साहेब, एक वाक्य बोललात की
काटावरती पास खूप जण आता इच्छुक जे ते
नाही, मला कोणाच्या अपयशावर बोट ठेवायचं नाही. आज जीवनातला मिळालेला यशाचा भाग हा कायमच राहतो अशातला भाग आहे. जे अपयशी होतात ते यशस्वी होतील आणि यशस्वी झाले त्यांना सुद्धा आयुष्यामध्ये कधी अपयशाची चव चाखायला लागते. सातत्यानं जे जनसामान्यावर राहतील त्या लोकांचं यश कायम राहील.
ठाण्याच्या प्रभारी म्हणून तुम्ही असताना
प्रभारी प्रभारी म्हणून आपलं नाव चर्चेत होतं आधी, आता
आधी प्रभारी डावखरेंना प्रभारी म्हणून दिलेला आहे. आधी कुठेतरी वाटाबद्दल
नाही, आता काय झालं तर बाब अशी आहे की ह्या निवडणुका एकाच वेळेला लागल्या अशी सुरुवातीला अपेक्षा नव्हती, परंतु आता एकाच वेळेला निवडणुका लागल्या कारणानं प्रत्येक शहरामध्ये एक जबाबदार माणूस त्या ठिकाणी असावा या उद्देशाने केला आणि शेवटी पक्षाला शेवटी एकेका शहराकरता जबाबदार माणूस देण्याची भूमिका वाटली आणि ती दिलेली आहे.
जिम्मेदारी म्हणजे तुम्हाला.
त्याच्यामध्ये काय आता हे काय प्रभारी पद हे काय कायमचं कोणाला काय खिला मारलेलं नाहीये, तात्पुरतच असतं.
55 नगरसेवकांच्या सीट्स मागत आहे, 55 नगरसेवकांच्या सीट्स नवी मुंबईमध्ये शिवसेना मागत आहे, कसं बघताय?
नाही, त्या एकूणची वाटाघाटी करणाऱ्या कमिटीमध्ये मी नाहीये, ते दुसरे सदस्य, त्याने काय निर्णय घेतलाय आणि काय प्रस्ताव दिलाय मला माहिती
ठाण्यातल्या लोकांसोबत आपण बैठक घेतली, नेमकी काय इच्छा आहे ठाण्यातल्या माजी नगरसेवकांची भाजपच्या?
सगळ्यांना संधी मिळावी, सगळ्यांना यश मिळावं अशी इच्छा आहे.